मित्रांनो, pm किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली आहे, सर्व शेतकऱ्यांना माहीतच आहे. आणि येत्या दोन दिवसात दुपारी दोनच्या नंतर pm किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार का आणि त्यातच नमो शेतकरी आणि pm किसान योजनेसाठी किती शेतकरी पात्र ठरणार आहेत सतराव्या हप्त्यासाठी, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, राज्यातून जवळपास नव्वद लाख शेतकरी यावेळेस सतराव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. परंतु मित्रांनो, pm किसान योजनेचे बरेच असे शेतकरी आहेत ज्यांनी ई के वाय सी अजूनसुद्धा कंप्लीट केलेली नाही. त्यातच लँड सीडिंग वगैरे आणि बँक सीडिंग वगैरे सर्व काही शेतकऱ्यांचे अजूनसुद्धा बाकी आहेत, त्यांनी अजूनसुद्धा हे सर्व प्रोसिजर कंप्लीट केलेले नाही. परंतु मित्रांनो, असे बरेच शेतकरी आहेत ज्यांनी या सर्व चुका सुधारल्या आहेत आणि नव्वद लाख शेतकरी यासाठी पात्र ठरलेले आहेत. परंतु मित्रांनो, pm किसान योजनेचा सतरावा हप्ता दोन हजाराचा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या अठरा जूनला म्हणजे परवा मंगळवारी हंड्रेड अँड वन पर्सेंट दोनच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. परंतु मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचं काय, तर नमो शेतकरी योजनेच्या तीन हप्त्याचा राज्य शासनाकडून निधी वितरित झाला होता. परंतु मित्रांनो, चौथ्या हप्त्यासाठी अजूनसुद्धा राज्य शासनाकडून निधी वितरित किंवा निधी ग्राह्य धरण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, चौथ्या हप्त्यासाठी अजूनसुद्धा राज्य शासनाकडून कोणतीही प्रोसिजर सुरू करण्यात आलेली नाही. नमो शेतकरी योजनेचा दोन हजाराचा हप्ता, चौथा हप्ता यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावर नव्याण्णव टक्के तर येणार नाही. कारण मित्रांनो, राज्य शासनाकडून कोणतीही हालचाल सुरू करण्यात आलेली नाही. कारण मित्रांनो, तीन हप्त्याचा निधी राज्य शासनाकडून वितरित झाला होता. परंतु मित्रांनो, यातच आता लोकसभा निवडणूक झाल्या आणि आचारसंहिता झाली. या सर्व गोंधळामध्ये मित्रांनो, राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेसाठी कुठलीही प्रोसिजर करण्यात आलेली नाही. त्यातच दोन दिवसावर आता नमो शेतकरी योजनेचा किंवा पी pm किसान योजनेचा दोन दिवसावर हप्ता टे येऊन टेकलेला आहे, सतरावा हप्ता. तर या दोन दिवसामध्ये राज्य शासनाकडून निधी कधी मंजूर होईल आणि शेतकऱ्यांसाठी चौथा हप्ता कधी वितरित होईल याची शंका सर्वांना पडलेली आहे. परंतु मित्रांनो, नव्याण्णव टक्के तर न नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता यावेळेस वितरित नाही होणार, लेट होऊ शकेल. परंतु pm किसान योजनेबरोबर नमो शेतकरी योजनेचा म्हणजे असे चार हजार रुपये तुमच्या खात्यावर येणं इम्पॉसिबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, झालं असं की बरेच शेतकरी आता हप्ते पेंडिंग ठे ठेवलेले आहेत. बरेच शेतकऱ्यांचे ज्यांची ई के वाय सी वगैरे पेंडिंग राहिलेली होती त्या शेतकऱ्यांनी आता ई के वाय सी वगैरे सर्व कंप्लीट केलेलं आहे. अशा शेतकऱ्यांसाठी सांगतो, तुमचा जर सोळावा हप्ता हप्ता किंवा पंधरावा हप्ता असे पंधरावा सोळावा असे दोन तीन हप्ते तुमचे जर पेंडिंग असतील तर या सतराव्या हप्त्यासोबत तुमचे हे सर्व हप्ते येऊ शकतात. परंतु मित्रांनो, काही शेतकरी असे आहेत ज्यांना जवळपास सहा सहा पाच पाच हप्ते ज्यांचे अजूनसुद्धा पेंडिंग आहेत, अजूनसुद्धा कुठलीही प्रोसिजर झालेली नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी सांगतो, तुमचा यावेळेससुद्धा सतरावा हप्ता तुम्हाला येणं मुश्किल आहे. तुम्ही तुम्हाला आता करावं काय लागणार, तर तुमचे जर पाच सहा हप्ते पेंडिंग असतील pm किसान योजनेसाठी तर तुम्हाला कृषी सेवकाला भेटावं लागणार. जर कृषी सेवकाकडे तुमच्या जर काही हालचाली नसतील तर तुम्हाला तहसीलदाराकडे किंवा तलाट्याकडे जावे लागणार आणि तुमच्या सर्व जे pm किसान योजनेचं रजिस्ट्रेशन वगैरे काय प्रॉब्लेम झाला आहे ते चेक करून घ्यावे लागणार आहे. तर तुमचे पाच सहा हप्ते पेंडिंग असेल, परंतु मित्रांनो तुमचे जर दोन ते तीन हप्ते पेंडिंग असतील तर या सतराव्या हप्त्यासोबत तुमचे हे दोन्ही तिन्ही राहिलेले हप्ते हे वितरित होणार आहेत. त्यामुळं तुम्ही जर चुक चुका सुधारल्या असतील तर हंड्रेड वन पर्सेंट तुमच्या खात्यावर हे सर्व योजनेचे पाच सहा जे हप्ते पेंडिंग आहेत ते सर्व तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत. दुपारी दोनच्या नंतर म्हणजे अठरा जूनला म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीसला दुपारी दोनच्या नंतर मंगळवार आहे परवाला, तर दोनच्या नंतर तुमच्या खात्यावर pm किसान योजनेचे म्हणजे वाराणसी येथून पी pm किसान योजनेचे डी बी टीच्या माध्यमातून हे पैसे वितरित होणार आहे. pm किसान योजनेचे पंतप्रधान मोदी एका कार्यक्रमामध्ये नि संबोधन करणार आहेत शेतकऱ्यांना म्हणा किंवा जनतेला म्हणा. ते कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच या योजनेचे दोन हजार रुपये म्हणजे सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यावर वितरित होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा सांगतो, आणि चॅनलला लाईक शेअर करा म्हणजे जेणेकरून बरेच शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद.